एक जून दोन हजार सोळा रोजी आपण आल्याची लागण केली. ह्याच्या अगोदर वेगवेगळ्या प्रकारचे आपण औषधं, खतं वगैरे आल्यावर फवारणी केल्या. पण पाठीमागच्या महिन्यापूर्वी मला बी व्ही जीमार्फत इथं आमच्या गावात मेळावा झाला. त्यात ॲग्रोसेफ आणि ॲग्रो मॅजिक ह्या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या आल्या फवारणी केल्या आपण. फवारण्यामार्फत चांगला रिझल्ट मिळाला. आल्याला काळोखी चांगली आली, फुटवे चांगले आले. आल्याला दुसऱ्या औषधात जे रिझल्ट मिळाला नाही त्याहीपेक्षा आपल्याला सेफ आणि मॅजिकमधून रिझल्ट मिळाला आहे. आपल्याकडं वेगवेगळी पिकं आहेत, गहू असेल, ज्वारी असेल, खाऊ कांदा असेल किंवा गोट बियाणं करतो आपण, कांदे बियाणं. ह्या संदर्भात सुद्धा मी बी व्ही जीमार्फत जे मॅजिक आणि सेफ दिले मी फवारण्या घेणार आहे. ह्या फवारण्या घेतल्यामुळं माझं दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं औषध फवारण्या कराव्या लागत नाहीत आणि मला चांगल्या पद्धतीत मॅजिकचा आणि सेफचा रिझल्ट मिळतो आहे.